आजचा विद्यार्थी व दिशाहीन वाटचाल या विषयावर डॉक्टर किरण भिंगारदेवे यांचे मनोगत. यावेळी विटा हायस्कूल विटा येथे शिक्षक सुभाष पाटील यांच्या कुणबी करवंद, प्रतिबिंब, पणती, खळखळणारा झरा तसेच शिक्षक निवांत कवळे यांच्या कलंकित स्वातंत्र्य या काव्यसंग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वाचक लोकार्पण. वाचन संस्कृती चळवळ बौद्धिक विकास हेच ध्येय या घोषवाक्याला अधोरेखित करत विटा हायस्कूलच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त एक भव्य व बौद्धिक व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली. साप्ताहिक न्याय मंच संविधान विटा व रसिक वाचन चळवळ मंच विटा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या व्याख्यानाचा विषय होता आजचा विद्यार्थी व दिशाहीन वाटचाल. प्रमुख व्याख्याते. या व्याख्यानाचे प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर किरण भिंगारदेवे, साहित्यिक, समीक्षक, कवी व माजी विद्यार्थी, विटा हायस्कूल, स भ पवार ज्युनियर कॉलेज यांनी आपले विचार मांडले. आपल्या ओजस्वी भाषणात त्यांनी विद्यार्थ्यांवर आधुनिक तंत्रज्ञान, मोबाईल व सोशल मीडियाचा प्रभाव यातून निर्माण होणारी दिशाहीनता आणि त्यावर मात करण्यासाठी वाचन संस्कृती कशी उपयुक्त ठरते हे स्पष्ट केले. विद्यार्थ्यांनी ज्ञानवर्धनासाठी ग्रंथसंपदेकडे वळलं पाहिजे. वाचनातून विचारशक्ती, विवेकबुद्धी व मूल्याधिष्ठित जीवनाची पायाभरणी होते. केवळ पदवी मिळवणं नव्हे, तर समग्र व्यक्तिमत्व विकास हेच शिक्षणाचं खरं ध्येय आहे, असं ते म्हणाले. मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष माननीय प्राचार्य H S Jadhav, Vita high school व संभ पवार ज्युनियर कॉलेज होते. अध्यक्षस्थान माननीय आनंदराव पाटील, ज्येष्ठ साहित्यिक, कडेगाव यांनी भूषवले. उद्घाटन डॉक्टर किरण भिंगारदेवे व माननीय किरण भगत, पत्रकार व संपादक, साप्ताहिक न्यायमंच संविधान व जनसूर्य न्यूज चॅनल विटा यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचं निवेदन माननीय Deepak Randive sir, R S P commandant, Daji Patloji Vidyalaya Vejegaon यांनी केले. मुख्य निमंत्रक म्हणून सुभाष ज्येष्ठ कवी माननीय सुभाष पाटील कडेगाव, ज्येष्ठ कवी माननीय निवांत कवळे कडेगाव, सागर कचरे राष्ट्रीय फिटनेस कोच, प्रशांत जाधव सर, साप्ताहिक न्यायमंच संविधान.
सन्माननीय आनंदराव पाटील साहेबांनी आपल्या भागामध्ये अनेक प्रकारे नवोदित साहित्यिकांना बळ देण्याचं काम केलं. आज ते आपल्या विद्यालयामध्ये आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान या ठिकाणी भूषवत आहेत. आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आणि ज्यांच्या कार्यकालामध्ये आपल्या विद्यालयाचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय, ते आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय एच एस जाधव सर यांचा स्वागत आणि सत्कार आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आनंदराव पाटील साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
धन्यवाद सर. निवांत कवी की जेव्हा तुमच्यासाठी अपमान घेऊन गुलाम झालो, अपमान घेऊन गुलाम झालो, तेव्हा मी संवेदनाहीन होतो. जेव्हा तुमच्यासाठी, जेव्हा तुमच्यासाठी स्वाभिमानाचा वसा घेते, स्वाभिमानाचा वसा घेते, आभाळाला जाणो खास आक्रोशाचा ठाव घेते, ज्ञानामध्ये नंगी तळपती ही तलवार खास तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी. धन्यवाद. कविवर्य सुभाष पाटील सर आपल्या कुणबी असणाऱ्या या अष्टाक्षरी काव्यसंग्रहाच्या माध्यमातून शेतकऱ्याची व्यथा सांगताना म्हणतात की अवकाळी पावसानं जीवन उद्ध्वस्त झालं, अवकाळी पावसानं जीवन उद्ध्वस्त झालं, माझं नशीब फुटकं शिवार पाण्यात मेलं. अवकाळी पावसानं जीवन उद्ध्वस्त झालं, माझं नशीब फुटकं शिवार पाण्यात मेलं. संसाराची स्वप्ने माझी पाण्यात वाहून गेली, संसाराची स्वप्ने माझी पाण्यात वाहून गेली, स्वार्थी आशा या जगात गरीबाला कोण वाली. आणि सत्कार आनंदरावजी पाटील साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होते. टाळ्या कमी पडत्या कामा. सन्माननीय एच एस जाधव सरांच्या हस्ते या ठिकाणी सुभाष शंकर पाटील सर आणि त्यांच्या श्री प्राध्यापक वैशाली पाटील मॅडम, प्राध्यापक वैशाली पाटील मॅडम आपल्याला एक पुस्तक भेटवतात. माननीय संजय भुसे साहेबांचे या ठिकाणी स्वागत आणि सत्कार सन्माननीय किरणजी भंडारकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न. शाळगाव यांच्याकडून अत्यंत यानंतर पहिला असणारा काव्यसंग्रह कुणबी. विद्यार्थी मित्रांनो, कुणबी या काव्यसंग्रहाचं वैशिष्ट्य असं आहे की कुणबी या असणाऱ्या काव्य झाला चांगला अशा आशयाच्या असणाऱ्या कविता सुद्धा आपणास पाहायला मिळतात. कवी सुभाष शंकर पाटील सरांच्या असणाऱ्या या कुणबी या कविताच्या काव्यसंग्रहाच्या माध्यमातून आई बापाचं महत्व अधोरेखित करत असताना ते सांगतात, माझे थोर माये बाप विठू माऊलीचे रूप, नका मारू त्यांना लात लागेल फेडाले पाप, हात पाये ते राबले काया त्यांची जीर्ण झाली, त्यांना सांभाळतो मुला तीच विठ्ठल माऊली, तीच विठ्ठल माऊली. सन्माननीय सुभाष पाटील सरांचे पणती, कुणबी, करवंद, खळखळणारा झरा आणि प्रतिबिंब हे पाच काव्यसंग्रह आणि सन्माननीय निवांत कवडे सरांचा कलंकित स्वातंत्र्य हा एक काव्यसंग्रह या ठिकाणी प्रकाशित. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मान्यवरांचं आपण स्वागत करूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आनंदराव पाटील साहेब, सन्माननीय सिराज टिकलगार साहेब, त्याचबरोबर किरणजी भगत साहेब, सुधो भोईटे साहेब आणि आजच्या.
आदरणीय कर्वे यांना व रयत माऊली लक्ष्मण पाटील यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक व विचार, एकेकाळा एकेकाळी ग्रंथ हेच आमचे गुरु आणि पुस्तक हे आमचे मित्र असं मानलं जायचं. परंतु आज आपण पाहतो की पुस्तकं बंद कपाटामध्ये दिसतात आणि प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल दिसतो आणि त्या मोबाईलवर विविध ॲपच्या माध्यमातून मरो मनोरंजन चाललेलं असतं. त्यामुळे आज संस्कार आणि नीतिमूल्यांचा ऱ्हास होत चाललेला आहे. आज विद्यार्थ्यांची वाटचाल जी आहे ती दिशाहीन बनलेली आहे, दिशाहीन वाटेवर तो चाललेला आहे. आणि अशा काळामध्ये पुस्तकं हीच आपल्याला योग्य मार्ग दाखवू शकतात. खरं तर असं म्हणतात की वाचनाने घडते विचारमंथन आणि वाचनानु वाचनातूनच फुलते संस्कृती आणि जीवन. परंतु हेच वाचन जर बंद झालं तर आपण दिशाहीन निश्चित होणार आहोत. मानवाच्या मूल मूलभूत गरजा ज्या आहेत त्या अन्न, वस्त्र, निवारा या असल्या तरी वाचन ही संवेदनशील मानवी मनाची आस आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने माणसाचे जीवन सुंदर आणि आशय संपन्न वाचनामुळे होत असते. वाचनातून केवळ मनोरंजन होतं असं नाही, वाचनातून मनोरंजनाबरोबर ज्ञानप्राप्ती होते.